पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज मन की बात. मोदी देशाला एकशे अकराव्या वेळेस संबोधित करणार. फोटोग्राफीची आवड असणारा मुख्यमंत्री झाला तर काय होतं? उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा उद्धव ठाकरे यांना उपरोधिक टोला. परळीतील गोळीबारात सरपंच बापू आंधळेंचा मृत्यू, राशपच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल. टी ट्वेंटी वर्ल्ड कपवर भारतानं कोरलं नाव, दक्षिण आफ्रिकेला सात धावांनी केलं पराभूत. भारताच्या विजयानंतर मुंबई, ठाणे, पुण्यात जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून टीम इंडियाचं कौतुक. ज्ञानोबा निघाले तुकोबांच्या भेटीला, आळंदीत मुख्यमंत्री रमले विठ्ठल भक्तीत. सिंधुदुर्गमधील आंबोलीत पर्यटकांची गर्दी, वर्षा पर्यटनाचा लुटला आनंद.